नमस्कार, Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. आताचा जो प्रसंग समोर आलेला आहे, राहुल गांधी यांनी संसदेमध्ये कशा पद्धतीनं झोपा काढल्या असा तो सगळा प्रसंग आहे. त्याच्यात दोन तीन गंभीर मुद्दे आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे संसदेमध्ये काही एक विशिष्ट नियम पाळावे लागतात, प्रोटोकॉल असतो प्रत्येक गोष्टीचा. आणि आता तर राहुल गांधी हे विरोधी पक्ष नेतेपदी म्हणजे त्या खुर्चीवर बसलेले आहेत. अपेक्षा अशी होती की या सगळ्यातून त्यांनी अतिशय गांभीर्यानं त्या ज्या पदाचं जे महत्त्व आहे ते लक्षात घ्यावं, पण ते लक्षात न घेता ज्या पद्धतीनं राहुल गांधीचं वर्तन तिथं राहिलेलं आहे, आणि ही फक्त आताचीच गोष्ट आहे असं नव्हे, नेहमीच असं राहिलेलं आहे की राहुल गांधींना त्या सगळ्या प्रक्रियेचं गांभीर्य नाही. अगदी जेव्हा त्यांनी दोन हजार तेरा चौदाची गोष्ट आहे, मनमोहन सिंग सरकारचं अतिशय शेवटचं ते पर्व होतं आणि तो जो अध्यादेश आहे त्या ह्याच्यामध्ये येऊन टरटर तो फाडला. तुमचं पद काय, तेव्हा तुम्ही सरकारमध्ये प्रत्यक्ष कुठल्या पदावरती होता, तुमचा पक्ष सत्तेवरती होता, मनमोहन सिंग पंतप्रधान होते, तुमची आई त्या राष्ट्रीय सुरक्षा सल्ला सल्लागार समितीच्या अध्यक्षा होत्या, काँग्रेस पक्ष पूर्णपणे तुमच्या ताब्यामध्ये होता. तेव्हा तुम्ही ह्या सगळ्याचं सत्ता तुमची असताना पालन करणं अतिशय आवश्यक गोष्ट होती. सरकारी अध्यादेश आहे, तुम्ही असं कसं काय फाडू शकता तो? हां, तुम्ही त्याला विरोध करा, टीका करा आणि जे करायचं ते ते फक्त पक्षाच्या मंचावरती करा किंवा तुम्ही पक्षाच्या संसदीय याच्या बैठकीमध्ये करा, पण तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये जाहीररित्या असं फाडता, हे सगळ्यात प्रमुख अशी घटना आहे की जिथे राहुल गांधींचा बेजबाबदारपणा दिसून आलेला होता. दुसरं मी तुम्हाला उदाहरण सांगतो. आता म्हणजे केवळ ते आता संसदेमध्ये झोपा काढतात म्हणून टीका करतो असा मुद्दा नाहीये. दुसरा प्रसंग होता की तुम्ही जेव्हा चौकीदार चोर आहे, चौकीदार चोर आहे, चौकीदार चोर आहे असं म्हणायला लागला, जेव्हा तुमच्या विरोधामध्ये न्यायालयामध्ये या संदर्भामध्ये तक्रार दाखल झाली आणि तुम्ही हे काय सर्वोच्च न्यायालयाचं पण मत कसं आहे सांगितल्याच्या नंतर मग जेव्हा सर्वोच्च न्यायालयाने फटकारलं तुम्हाला लेखी स्वरूपात माफी मागावी लागलेली. हा दुसरा प्रसंग आहे. तिसरा प्रसंग आहे की राफेलच्या बाबतीमध्ये जेव्हा एखाद्या मोठ्या काय म्हणतात सरकारी पातळीवरचे सगळे हे करारनामे वगैरे होतात, जेव्हा त्यांच्यामध्ये काही भ्रष्टाचार झाला असं तुम्ही म्हणता आहात तर त्याला तुम्हाला प्रत्यक्षामध्ये पुरावे द्यावे लागतात. ती सगळी खरेदी व्यवहार किती रुपयाचा होता, त्याच्या ऑफसेट म्हणजे त्याचे बाकीची कुठली कामं तुम्ही इतर कुठल्या कंपन्यांना दिली, असा कितीतरी मोठा गंभीर विषय होता. आणि ते सगळं बाजूला ठेवून राफेलच्या भ्रष्टाचारावरती तुम्ही ओरडत राहिलात. म्हणजे तुम्हाला पत्ते बरं, तुम्ही जबाबदार असे विरोधी पक्ष नेते आहात, तेव्हा तर ते मला वाटतं काँग्रेसचे अध्यक्ष होते, आणि तुम्ही जेव्हा असं म्हणतात की राफेलच्या प्रकरणामध्ये भ्रष्टाचार झाला तेव्हा तुम्हाला काहीतरी तर दाखवावं लागेल ना त्याचा पुरावा त्या संदर्भातला, असं काहीच नाही. ही एक त्यांच्या बेजबाबदारपणाचा पुरावा असलेली घटना. चौकीदार चोराचं एक प्रकरण झालं, हे तिसरं प्रकरण झालं. अजून एक आता चौथं, मोदी सगळे मोदीच आडनाव असलेले चोर कसे असं असं वक्तव्य करून टाकले ह्यांनी प्रत्यक्ष सभेमध्ये.
मोदी नावाची तिच्यातली जी घाणची तेली अशी जी काही ती जमात आहे त्या गुजरातमध्ये, त्याच्यातले सगळे मोदी चोर कसे म्हणल्याच्या नंतर हे आमच्या जमातीवरती तुम्ही जातीवरती तुम्ही बोलता असं म्हणून जेव्हा न्यायालयामध्ये केस दा खटला दाखल झाला, त्यांना दोन वर्षाची शिक्षा झाली, एक वर्षभर त्यांचं तुम लोक तुमचं खासदारकी गेली त्या सगळ्या प्रकरणामध्ये. तुम्ही एका जबाबदार पदावरती बसलेले आहात. तुम्ही तुम्ही दहा वर्ष तुमची सत्ता होती, त्या काळात तुम्ही प्रत्यक्ष खासदार होते, चार ते चौदा आधीच बाजूला ठेवा, दोन हजार चार ते दोन हजार चौदा या काळामध्ये राहुल गांधी अमेठीचे खासदार होते, तुमची सत्ता होती, तुम्हाला प्रत्यक्ष काय आणि कशी सगळे सत्ताकारण सगळं चालतं हे माहीत होतं. असं असताना जेव्हा तुम्ही असं बेजबाबदार वक्तव्य करता, सुरतच्या न्यायालयामध्ये तुम्हाला खटला, तुमच्या विरोधामध्ये खटला दाखल झाला, तसाच अजून एक प्रकरण मी तुम्हाला सांगतो. मी फक्त एक ठळक घटना सांगतो. आज राहुल गांधींनी झोपा काढल्यात म्हणून आम्ही त्यांच्यावरती टीका करतोय असं नाही. वारंवार जेव्हा जेव्हा असे मुद्दे उपस्थित होतात खाली टीका केली जाते त्यांचे जे समर्थक आहेत त्यांच्याकडून की तुम्हाला राहुल गांधीवरती टीका करायला काय लागतं म्हणून प्रत्येक वेळी ते जेव्हा असं वागतात, त्यातलं हे तुम्हाला मी एक एक प्रकरण सांगायला लागलो. सुरतच्या न्यायालयामध्ये तुम्हाला यावं लागलं, ते तुम्हाला तो खटला हे करायला लागला, आता तो खटलावरती गेलेला आहे, त्याचं काय निकाल लागायचं ते नंतरची गोष्ट. अजून एक प्रकरण मी तुम्हाला सांगतो. महात्मा गांधीच्या हत्येच्या संदर्भामध्ये बेजबाबदार विधान राहुल गांधींनी जेव्हा केलं, भिवंडीच्या एका संघ कार्यकर्त्यांनी प्रत्यक्ष बदनामीचा खटला दाखल केला. गांधींच्या हत्येच्या कटामध्ये संघ सामील आहे ह्याचा तुम्ही पुरावा द्या, तुम्ही बदनामी का करा, अन्यथा माफी मागा. राहुल गांधींनी माफी मागायला नकार दिला. त्या भिवंडीच्या कोर्टामध्ये तो खटला दाखल झाला आणि तो खटला आता चालू. हे असे बेजबाबदार विधानं तुम्ही करता कसे काय? आणि आता एक शेवटचा ठळक प्रसंग सांगतो, आत्ताच्या लोकसभेमधला आहे. ज्या वेळेस संसदेमध्ये तुमचे सगळे सहकारी जे खासदार आहेत विरोधी पक्षाचे धिंगाणा घालत होते आणि तुम्ही त्यांना उचकत होते, जा आणि मोदींच्या समोर जाऊन तुम्ही घोषणाबाजी करा म्हणून. म्हणजे तुम्ही काय बोलता आहात तुम्हाला माहिती नाही, तुम्ही समजून घ्यायला तयार नाही. यापूर्वी सुद्धा असं घडलेलं आहे की कुठला तरी मुद्दा उपस्थित करायचा, धिंगाणा घालायचा आणि जेव्हा प्रत्यक्ष सरकार पक्षाकडून त्याचं उत्तर येतं तेव्हा राहुल गांधी उठून पळून जाणार. म्हणजे या सगळ्या घटनांमधून दिसतंय असं की तुम्हाला संसदीय प्रक्रिया आहे काय ते माहिती नाही. तुम्ही जबाबदारीच्या पदावरती आता बसलेला आहात, तुम्हाला त्या पदाचं प्रत्यक्ष प्रतिष्ठा काय आहे, त्या पदाचा प्रोटोकॉल काय आहे, त्या पदाचं काय म्हणता येईल त्याला की त्याचं प्रतिष्ठा ठेवावी म्हणून त्याच्यासाठी काय करायला पाहिजे हे तुम्हाला काहीच माहिती नाही. आणि आताचं जे सगळ्यात प्रकरण आहे, वक्फ बोर्डाचा जो विषय आहे, विधेयक जे आहे, अतिशय गंभीर असा विषय आहे. हा फक्त हिंदू मुस्लिम नाही, हा जो विषय आहे, कारण की इतकी मोठी काय म्हणता येईल त्याला प्रॉपर्टी, संपत्ती, जमीन, जायदाद त्याच्या पा त्या नावावरती आहे आणि त्याचा हा सगळा गंभीर प्रश्न आहे वक्फ बोर्डाचा. हे विधेयकाची जेव्हा चर्चा चालू आहे, किरण रिजिजू सारखे कॅबिनेट मंत्री ज्याला त्याच्यावरती बोलतायत आणि तुम्ही त्या काळामध्ये झोपा काढायला लागला.
तुम्हाला डुलकी लागलेली असू शकते, तुम्ही थकलेले असू शकतात, हा वेगळा मुद्दा आहे. त्याच्यामुळे प्रत्यक्ष तुम्ही झोप तुम्हाला डोळा लागला असेल म्हणून टीका करतोय असा मुद्दा नाहीये. तुम्हाला ह्या विषयातच झोप लागलेली असा आमचा आरोप आहे. वक्फ बोर्डासारखा जो अतिशय गंभीर विषय आहे, काँग्रेसनी शेवटच्या काळामध्ये युपीएच्या शेवटच्या टप्प्यामध्ये काहीच कारण नसताना एकशे चाळीसच्या जवळपास संपत्ती म्हणजे तिथल्या मालमत्ता ह्या वक्फच्या नावानं करून टाकल्या दिल्लीच्या. म्हणजे मूळ वक्फ म्हणजे इस्लामिक वक्फ कायद्यामध्ये काय प्रोव्हिजन आहे की जो कोणी स्वतःची संपत्ती तोच फक्त वक्फला देऊ शकतो, बाकीचे नाही. असं असताना सरकारनी काही एक संपत्ती ज्या मालमत्ता ज्या आहे त्याच्याबद्दल वाद होता काय होता, वक्फच्या नावानं करायची गरज काय होती, जेव्हा की प्रत्यक्ष वक्फच्या मूळ कायद्यामध्येच इस्लामिक ह्याच्यामध्ये सुद्धा जो स्वतःच्या मालकीची संपत्ती ती देऊ शकतो, फक्त दान करू शकतो वक्फला. हे सगळं म्हणजे तुम्हाला ही काही प्रत्यक्ष आता संसदेमध्ये झोप लागली असं नाही प्रकार, या सगळ्या प्रश्नावरतीच तुम्हाला झोप लागलेली आहे. तो पण परत मी मुद्दाम थोडासा वेगळा विषय तुम्हाला एक्सप्लेन करून सांगतो, विवरण करून सांगतो. तीनशे सत्तर कलम असो, सी ए एन आर सीचं प्रकरण असो, ट्रिपल तलाक असो, समान नागरिक कायदा असो आणि आता वक्फ असो, ह्या पाचही गोष्टी अप्रत्यक्षरित्या इस्लामशी संबंधित होत्या, प्रत्यक्ष इस्लाममध्ये ढवळाढवळ करणाऱ्या नव्हत्या. आणि तरीही राहुल गांधीचा पक्ष ह्या सगळ्या प्रश्नावरती झोपा काढत आलेला आहे. पहिली गोष्ट तीनशे सत्तर तुम्ही टाळत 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 गेले, जे टेम्पररी प्रोव्हिजन होतं, टेम्पररी किती दिवस म्हणजे सत्तर सत्तर वर्ष टेम्पररी चालू आहे. आता पाच ऑगस्टला ते हटले, त्याला पाच वर्ष पूर्ण झाली. सत्तर वर्ष तुमचं टेम्पररी चालू आहे तेव्हा तुम्ही झोपा काढले. सी ए एचा प्रश्न आता बांगलादेशमुळे गंभीर झालाय तेव्हा काँग्रेस पक्षाने झोपा काढल्या की जेव्हा की हे सगळे अल्पसंख्याक आहे पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तानमध्ये त्यांनी जायचं कुठं? सी ए ए हा कायदा पूर्णपणे ह्या देशातले जे अल्पसंख्याक आहेत, धार्मिकदृष्ट्या ज्यांची प्रताडना झालेली आहे त्यांना आश्रय देण्याच्या बाबतीतला आहे. काँग्रेस पक्षाने जी झोप काढलेली आहे ती इथे की तुम्हाला काहीच वाटलं नाही की हे जे अल्प तुम्हाला देशातल्या अल्पसंख्याकांची काळजी आहे, त्यांचं अपिजमेंट नकुल ते नको ते लांगुल चालन करायची तुमची तयारी आहे. आणि प्रत्यक्ष आपले भाई भाऊ बांधव असलेले हे जे बाजूच्या देशातले की जो आपला एक काळचा भाग होता तिच्यातले जे अल्पसंख्याक हिंदू आहेत, पारसी आहेत, शीख आहेत, त्यांच्यावरती तुम्हाला काही काळजी नाही, तिथे तुम्ही झोपा काढलेले. त्याच्यानंतर आत्ता ट्रिपल तलाकच्या बाबतीमध्ये इस्लाम मुस्लिम महिलांवरती जो अन्याय होत होता त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही झोपा काढल्या. तुम्हाला असं नाही वाटलं? खरं तर शहाबानूच्या प्रकरणामध्ये तुमचं जे पाप आहे ते धुवून काढायची तुम्हाला संधी होती ट्रिपल तलाक रद्द करून, पण तुम्ही तेव्हाही त्या कट्टरपंथीयांच्या हातातलं बाहुलं राहिलेला होतात. आणि आता सर्वोच्च न्यायालयाने त्याच्या बाजूनं जो न्याय दिलेला आहे त्या महिलेच्या बाजूनं की तिला निर्वाह भत्ता मिळाला पाहिजे, म्हणजे काँग्रेसने इथं पण झोपा काढलेले सिद्ध झालं. म्हणून म्हणतो की तुम्ही केवळ आता संसदेमध्ये झोपा काढताय असं नाही, तीनशे सत्तरच्या बाबतीत झोपा काढल्या, सी एच्या बाबतीत झोपा काढल्या, ट्रिपल तलाकच्या बाबतीत झोपा काढल्या, समान नागरिक कायद्याच्या बाबतीत अजूनही झोपा काढत आहात.
आणि आता जो शेवटचा मुद्दा, जिथं तुम्ही प्रत्यक्ष झोपा काढल्या वक्फचा कायदा, ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही झोपा काढता आहात, त्याची दुरुस्ती करण्याच्या संदर्भामध्ये तो कायदा नवीन म्हणजे दुरुस्तीसह जो कायदा आता संसदेमध्ये आला आणि तेव्हा तुम्ही झोपा काढताय. झोपा काढताय म्हणजे प्रत्यक्ष झोपा काढताय हा तर छोटा भाग झाला प्रतीक म्हणून म्हणायला, पण प्रत्यक्ष धोरण म्हणून सुद्धा वैचारिक पातळीवर सुद्धा काँग्रेसने झोपा काढल्यात, हा आमचा आरोप आहे. देव करो त्यांना जाग येवो आणि देशाच्या भल्यासाठी काही त्याच्या संदर्भात उपाययोजना ज्या चालू आहेत त्याच्यात त्यांचा हातभार लागो. इथेच थांबूयात. धन्यवाद.